राजेंद्र नगराळे यांच्या संकल्पनेतून गोवंडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांना महिलांनी राखी बांधून त्यांना दिल्या शुभेच्छा. संत गाडगे महाराज एक चळवळच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे यांच्या संकल्पनेतून जनतेसाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या गोवंडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांना महिलांनी राखी बांधून त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अनिता महाडिक, मीनाक्षी देशमुख, यमुना मुळीक, अर्चना रेगोडे तसेच डॉक्टर राजकुमार वाघमोडे, प्रकाश डांगे, विजय कांबळे आदी उपस्थित होते. तसेच व्यसनामुळे कुटुंबातील वाद विकोपाला जाऊन पती व पत्नी पोलीस ठाण्यात आले होते. पती पत्नीमध्ये भांडण झालेल्या सदर व्यक्तीस महिलांनी राखी बांधून व्यसन सोडण्यासाठी शपथ घेतली व त्यांचा संसार तुटू नये म्हणून दोन्ही दाम्पत्यास समज दिली. अशा प्रकारे खरी रक्षाबंधन साजरी करण्यात आली.
व्यसनापायी
व्यसनापायी लई प्रॉब्लेम होतोय.
घरं तुटतात आणि कितीतरी वर्षाची असलेली नातेही तुटतात. परंतु आज आम्ही या रक्षाबंधनच्या दिवशी सगळे माता भगिनी एकत्र येऊन प्रयत्न करतो की एक घर तुटतंय म्हणजे कदाचित नवरा बायकोचा डिवोर्स होईल व्यसनापायी, पण आम्ही प्रयत्न करतोय की त्यांच्यामध्ये एकोपा राहावा याच्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आज या रक्षाबंधनच्या दिवशी आमच्या माता भगिनी त्यांना राखी बांधतायत आणि राखी बांधून त्यांना सांगतायत की एकीने राहा, व्यसन सोडा, व्यसनमुक्ती, व्यसनमुक्त व्हा हा आमचा नारा आहे.
हा, व्यसनमुक्त व्हा. भाऊ नको पाया पडा.